मागील तेवीस दिवसापासून परभणी ते मुंबई चालू असलेला भीम अनुयायांचा पायी लाँग मार्च, या लाँग मार्चबद्दल सरकारची उदासीनता पाहता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुतळे चौका चौकात जाळू असा सूचक इशारा रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे यांनी दिलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे किरण घोंगडे फोनवरून आपल्यासोबत आहेत. हॅलो हा, परभणी ते मुंबई लॉंग मार्चला जवळपास तेवीस दिवस उलटून गेलेले आहेत.
हॅलो.
सरकारकडून आपणास काय आश्वासन मिळाले? आतापर्यंत सरकारचे कोणकोणते प्रतिनिधी लॉंग मार्चला भेट दिली आहेत?
सर बघा, परभणी शहराचा जो घटनाक्रम घडलेला आहे आणि त्यानंतर परभणी शहरामध्ये जवळपास तीस ते बत्तीस दिवस धरणे आंदोलन चाललं परभणीच्या कलेक्टर ऑफिस समोर आणि तेव्हा न्याय न मिळाल्यामुळे शेवटी आशिष विजयरावजी वाकोडे यांच्या नेतृत्वामध्ये लॉंग मार्च निघाला आणि आज नाशिक शहरामध्ये तेवीसवा दिवस उजडलेला आहे.
अच्छा.
आणि अद्यापर्यंतही कुठल्याही सरकारच्या एखाद्या यांनी मध्यस्थीने अजून कुठली मध्यस्थी केलेली नाही.
अच्छा.
हा, परंतु काल परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर आणि भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी काल लॉंग मार्चचे नेतृत्व करणारे जे आशिष विजयरावजी वाकोडे आहेत यांची काल नाशिकच्या बुद्धलेणी परिसरात भेट घेतलेली आहे आणि त्यांनी सरकारच्या वतीने लेखी पत्र दिलेलं आहे की जे सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे मारेकरी आहेत, ज्यांच्या मारामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि ज्यांच्या तणाव ज्यांच्या तणावामुळे विजयरावजी वाकोडे साहेबांचं निधन झालेलं आहे, असे संबंधित पोलीस निरीक्षक जे अशोक घोरबांड तत्कालीन एलसीबीचे प्रमुख होते त्यांना तर तेव्हाच निलंबित करण्यात आलेलं आहे. परंतु आजकाल नव्याने शासनाच्या नवीन आदेशाप्रमाणे जवळपास दोन अधिकारी आणि तीन कर्मचारी यांचं निलंबन केल्याचे आश्वासन त्यांनी त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे काल.
दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा एक असा आहे की जे काही वादग्रस्त निलंबित पी I Ashok Ghorband आहेत यांना एकीकडे सरकारने निलंबित केले आहे, तर दुसरीकडे सरकारमध्ये असलेले उपमुख्यमंत्री यांच्यासोबत त्यांच्या चर्चा होत असतानाच्या फोटो व्हायरल होत आहेत.
हो.
दुसरी गोष्ट, बोंडार हवेली प्रकरणामध्ये सुद्धा अशोक घोरबांड यांना निलंबित करण्याची मागणी होत होती. कसं बघता याकडे? सरकारला सूचक इशारा काय असेल तुमचा?
खरं तर सर, एखाद्या प्रकरणामध्ये दोषी असलेले वादग्रस्त निलंबित पी I Ashok Ghorband यांनी उपमुख्यमंत्र्यांसोबत त्यांचा हावभाव आणि त्यांचा फोटो दिसणं खरं तर अतिशय शर्मेची बाब आहे महाराष्ट्र सरकारसाठी. आणि आम्हा आम्ही जे आंबेडकरवादी लोक आहोत यांसाठी एक आमच्यासाठी इशारा आहे की तुम्ही काही जरी कराल या व्यवस्थेच्या विरोधात तरी देखील आम्ही सर्व मिळून तुमचा निश्चित नाश केल्याशिवाय राहणार नाही, अशी कालचा तो फोटो आहे. आणि निश्चितपणे जे महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी त्यांना सोबत ठेवणं ही अतिशय लाजिरवाणी आणि शर्मेची गोष्ट आहे.
त्यामुळं त्यांना सोबत ठेवल्यामुळे निश्चितपणे आम्हाला असं वाटू लागलेलं आहे की आम्हाला आता न्याय मिळतो का नाही. कारण जर महाराष्ट्र सरकारच एखाद्या अधिकाऱ्याला, वादग्रस्त अधिकाऱ्याला जर पाठीशी घालत असेल आणि त्याचं जर सोबत ठेवून त्याचं जर मनोधैर्य वाढत असेल तर आम्हाला न्याय बिलकुल मिळणार नाही, याच्यात आमची जवळपास आशा मावळलेली आहे.
अच्छा, मग सरकारला तुमचा सूचक इशारा काय असेल?
आता ज्या पद्धतीनं काल मेघना दिदी बोर्डीकर आणि सुरेश नाना धस यांच्या जी शिष्टमंडळाने काल मोर्चेकरांची भेट घेतली, आशिष भैया वाकोडे यांची भेट घेऊन त्यांनी शिष्टाई केलेली आहे आणि त्यांनी जे काल लेखी पत्र दिले आहे शासनाच्या वतीने की आम्ही तीन अधिकारी आणि तीन कर्मचारी एकूण जवळपास सहा कर्मचारी तात्काळ निलंबित करू करत आहोत. याचबरोबर बाकीच्या ज्या मागण्या आहेत की आशिष म्हणजे विजय विजयरावजी वाकोडे यांच्या परिवार आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा परिवार यांना आपण नोकरी देण्यासंदर्भात त्यांनी विचार विचार करू असं आश्वासन दिलेलं आहे. याचबरोबर जे आमच्या परभणी शहरातले जे भीमसैनिकावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, ज्यांचा घटनेचा कुठलाही संबंध नाही, असे सर्व गुन्हे आम्ही चार्जशीट मधून वगळू असं आश्वासन मला वाटतंय पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना दिलेलं आहे.
काय समाधान आहात त्यावर?
बिलकुल आज आज रोजी तरी फक्त समाधान नाही, परंतु तुर्तास ते आंदोलन थांबलेलं आहे आणि त्या सर्व शिष्टमंडळाला जवळपास आठ दहा दिवस त्यांना वेळ दिलेला आहे की आपण ज्या संदर्भात मागण्या आहेत या मागण्या आपण पोलीस प्रशासनाने, महसूलने व महाराष्ट्र सरकारने गांभीर्यपूर्वक आपण या ठिकाणी घ्याव्यात आणि ज्या मागण्या लॉंग मार्च आहेत त्या मान्य कराव्यात, अन्यथा पुन्हा एकदा लोकशाही मार्गानं हाच लॉंग मार्च यापेक्षाही भयंकर मोठ्या पद्धतीनं आशिष विजयरावजी वाकोडे यांच्या नेतृत्वामध्ये सुरू करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र सरकारला आम्ही देत आहोत.
ठीक आहे, धन्यवाद घोंगडे साहेब तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर हे होते रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे. सध्या तरी परभणी ते मुंबई चालू असलेला लॉंग मार्च थांबलेला आहे. सरकारचे दोन प्रतिनिधी यांनी प्रत्यक्ष येऊन आश्वासन दिल्यानंतर व प्रशासनातले अधिकारी निलंबित केल्यानंतर हा लॉंग मार्च थांबला असल्याची माहिती किरण घोंगडे यांनी दिली आहे. या प्रकरणात आंबेडकर अनुयायी निलंबनाच्या कारवाईवर समाधान राहणार की अशोक घोरबांड यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत लढा चालू ठेवणार हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.